स्वप्नात रंग भरताना. नमस्कार मित्रांनो, आज माझ्या YouTube चॅनलच्या प्रवासाला अगदी पहिला Milestone मिळाला आहे. होय, माझ्या चॅनलला आज 1 महिना पूर्ण झाला आहे. हा प्रवास तुमच्या सर्वांच्या प्रेमाशिवाय शक्यच झाला नसता. फक्त एका महिन्यात माझ्या चॅनलला मिळाले 17,200 प्लस व्ह्यूज, 349 प्लस वॉचिंग अवर्स आणि 374 सबस्क्रायबर्स. हा आकडा माझ्यासाठी खूप मोठा आहे, कारण जेव्हा मी हा चॅनेल सुरू केला होता तेव्हा इतक्या कमी वयात एवढं प्रेम मिळेल असं मी कधीच विचार केला नव्हता. पहिल्याच महिन्यात मला इतके व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स मिळाले, याचा अर्थ तुम्हा सर्वांना माझं कंटेंट आवडलंय, ही माझ्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे. या एका महिन्यात मी खूप काही शिकले. व्हिडिओ बनवताना, एडिटिंग करताना आणि तुमच्या कमेंट्स वाचताना माझा आत्मविश्वास खूप वाढला आहे. कधीकधी वेळ कमी पडतो, एडिटिंगमध्ये चुका होतात, पण तुम्ही दिलेलं प्रोत्साहन मला पुढे जाण्याची ताकद देतं. तुमच्या प्रत्येक लाईक, शेअर, कमेंट आणि प्रत्येक सबस्क्रायबरबद्दल मनापासून धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळेच आज हा पहिला छोटा Milestone साजरा करता येतो आहे. पुढे अजून खूप मोठा प्रवास बाकी आहे. मॉनिटायझेशनसाठी 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉचिंग अवर्स लागतात आणि हा टप्पा आपण एकत्र मिळवू शकतो याची मला खात्री आहे. म्हणून माझ्या या जर्नीमध्ये तुमची साथ अशीच राहू द्या. अजून मजेशीर आणि भन्नाट स्टोरीज घेऊन मी तुमच्यासमोर येत राहणार आहे. शेवटी फक्त एवढंच म्हणेल, तुमचं प्रेम हेच माझं खरं मोटिवेशन आहे. माझ्या या प्रवासात तुम्ही सगळ्यांनी खूप साथ दिली. अजून काही सुधारणा करायची असल्यास मला कमेंट करून सांगा. माझ्या कोणत्या स्टोरी, व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली? पुढच्या स्टोरीमध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचं कंटेंट बघायला आवडेल? रोमॅन्टिक स्टोरीज, सस्पेन्स स्टोरीज की काही वेगळं काय ट्राय करावं? कमेंट करून नक्कीच सांगा. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि हो, जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद.